दत्तात्रय हे ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे एकत्र रूप म्हणून पूजले जाते. त्यांना हिंदू धर्मातील पहिले गुरु म्हणून पाहिले जाते. महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेरही त्यांची विविध मंदिरे असून नित्यनियमाने तेथे पूजा अर्चना केली जाते. महाभारताच्या अनुशासन पर्वात देखील दत्तजन्माचा उल्लेख सापडतो. मग यंदा दत्त जयंती नेमकी कधी आहे? दत्त जयंती दोन हजार तेवीस वेळ आणि तारीख. दत्त जयंती ही सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी यंदा साजरी केली जाईल. या दिवशी पहाटे पाच वाजून सेहेचाळीस मिनिटांनी पौर्णिमेला प्रारंभ होत आहे, तर समाप्ती सत्तावीस डिसेंबरला सकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी होणार आहे. हा मार्गशीर्ष पौर्णिमेचा दिवस दत्त जयंती असेल. दत्त जयंती निमित्त अनेक मंदिरांमध्ये दत्तजन्म साजरा करत भंडाऱ्याचेही आयोजन केले जाते. दत्त जयंती कशी साजरी केली जाते? दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून दत्त मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेण्याची प्रथा आहे. तसेच दत्त जयंती दिवशी अनेक भाविक गुरुचरित्र हा दत्तगुरूंच्या कार्यावर बेतलेल्या खास ग्रंथाचं वाचन करतात. मंत्रोच्चार देखील केले जातात. श्रीपाद श्रीवल्लभ हा दत्ताचा पहिला अवतार, श्री नृसिंह सरस्वती हा दुसरा अवतार, तर स्वामी समर्थ हा तिसरा अवतार आहे. जैनपंथीय श्री दत्तगुरूंची नेमिनाथ म्हणून तर मुसलमान फकीर म्हणून पूजा करतात. मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा दत्तात्रय जयंती म्हणून साजरी केली जाते. या दिवशी ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांचा अंश असलेल्या भगवान दत्तात्रेयांची जयंती साजरी केली जाते. दत्तात्रय हे भगवान त्रिमूर्तीचे मिश्र स्वरूप आहे. दत्तात्रय दत्त जयंतीला तिन्ही देवतांच्या बालस्वरूपाची पूजा केली जाते. असे मानले जाते की दत्तात्रय भक्तांचे स्मरण करून त्यांना मदत करतात आणि त्यांचे सर्व संकट दूर करतात. यावर्षी दोन हजार तेवीसमध्ये भगवान दत्तात्रय जयंतीची तारीख, पूजा वेळ आणि महत्त्व जाणून घेऊया. भगवान दत्तात्रय हे भगवान विष्णूच्या चोवीस अवतारांपैकी एक मानले जातात. ते एक ऋषी आहेत ज्यांना गुरुशिवाय ज्ञान प्राप्त झाले. महाराष्ट्र, गोवा, आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा आणि गुजरात आणि मध्य प्रदेशाच्या अनेक भागांमध्ये भगवान दत्तात्रयांची विशेष पूजा केली जाते. भक्त एक दिवसभर उपवास करतात आणि भगवान दत्तात्रयांची पूजा करण्यासाठी ध्यान करतात. आध्यात्मिक दृष्टिकोनातून दत्तात्रयांचे तीन शिर सत्व, रजस आणि तम या तीन गुणांचे प्रतिनिधित्व करतात आणि त्यांचे सहा हात यम नियंत्रण, नियम, साम समानता, डुमा शक्ती, दया यांचे प्रतिनिधित्व करतात. दत्तगुरूंचे मुख्य ठिकाण कर्नाटक राज्यातील बेळगाव येथे आहे, जिथे हजारो लाखो भाविक येतात. भगवान दत्तात्रयांचा उल्लेख ब्रह्मा, विष्णू आणि महेशच्या स्वरूपात आढळतो. भगवान दत्तात्रय हे ऋषी अत्री आणि माता अनुसया यांचे पुत्र होते, त्यामुळे त्यांना स्मृतिगामी म्हणून ओळखले जाते. कशी कराल पूजा? या दिवशी उपवास करणाऱ्या स्त्री पुरुषांनी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावेत. त्यानंतर पूजेसाठी कोणत्याही एका ठिकाणी गंगाजल शिंपडून त्यावर लाल रंगाचे कापड पसरावे.
त्यावर भगवान दत्तात्रयाची मूर्ती स्थापित करून त्यांची फुले, फळे, चंदन, माळा, तांदूळ, नैवेद्य, धूप, दिवा इत्यादी अर्पण करून विधिवत पूजा करावी. भगवान दत्तात्रय यांच्या चित्रासमोर तुपाचा दिवा लावावा. पूर्ण पूजा केल्यानंतर भगवान दत्तात्रय व्रताची कथा ऐका. त्यानंतर भगवान दत्तात्रयांची आरती करावी. आरती झाल्यावर प्रसाद अर्पण करून सर्वांना वाटावा आणि ब्राह्मणाला खाऊ घालून आणि यथाशक्ती दक्षिणा देऊन त्यांचा निरोप घ्यावा. त्यानंतर स्वतः अन्न ग्रहण करा. दत्त जयंतीचे महत्त्व. दत्त जयंतीला दत्त तत्व हे पृथ्वी तलावर नेहमीच्या तुलनेत एक हजार पटीने कार्यरत असते. या दिवशी दत्ताची मनोभावे उपासना केल्यास दत्ततत्वाचा जास्तीत जास्त लाभ मिळण्यास मदत होते. दत्त जयंती साजरी करण्यासंबंधाने शास्त्रोक्त असा विशिष्ट विधी आढळून येत नाही. या उत्सवापूर्वी सात दिवस गुरुचरित्राचे पारायण करण्याचा प्रघात आहे. याला गुरुचरित्र सप्ताह असे म्हणतात. दत्त मंदिरामध्ये भजन कीर्तनादी कार्यक्रम आयोजित केले जातात. दत्तगुरूंची पूजा, धूप, दीप व आरती करून सुंठवड्याचा प्रसाद वाटप करतात. दत्ताच्या हातातील कमंडलू व जपमाळ ब्रह्मदेवाचे प्रतीक आहे. शंख व चक्र विष्णूचे आणि त्रिशूळ व डमरू शंकराचे प्रतीक आहे. दत्त जन्मकथा. दत्तात्रय हा शब्द दत्त व आत्रेय अशा दोन शब्दांनी बनलेला आहे. दत्त या शब्दाचा अर्थ आपण ब्रह्मच आहोत, मुक्तच आहोत, आत्माच आहोत अशी निर्गुणाची अनुभूती ज्याला आहे असा, आणि आत्रेय म्हणजे अत्री ऋषींचा मुलगा. श्री दत्तात्रयांच्या जन्माविषयी विविध कथा प्रचलित आहे. मात्र या सगळ्या कथांमधून श्री दत्त हे अत्री ऋषी व माता अनुसया यांचा पुत्र व विष्णूचा अवतार आहे असाच बोध होतो. अत्री ऋषींनी पुत्रप्राप्तीसाठी वृक्षकुल पर्वतावर घोर तपश्चर्या केली. त्यांच्या तपाने सारे त्रिभुवन पोळून निघाले. अत्री ऋषीच्या या प्रखर तपाने संतुष्ट होऊन ब्रह्मा, विष्णू, महेश हे तिन्ही देव प्रकट झाले आणि त्यांनी अत्री ऋषींना तपाचे कारण विचारले. अत्री ऋषींनी त्यांना विनवले की आपण माझ्या उदरी पुत्ररूपाने जन्म घ्यावा. तिन्ही देवांनी त्यांची विनंती स्वीकार केली. देवांच्या आशीर्वादाने दत्तात्रय, सोम, दुर्वासा हे तीन पुत्र आणि शुभात्रेयी नावाची कन्या अत्री ऋषींना प्राप्त झाली. दत्त जयंतीला करा हा उपाय. दत्तात्रय जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान वगैरे पासून निवृत्त होत स्वच्छ कपडे परिधान करा. घरातील पूजागृहात किंवा शिव मंदिरात जाऊन गणपतीसह तुमचे कुलदैवत भगवान दत्तात्रय आणि भगवान शिव आणि माता पार्वतीचे ध्यान करा. दरम्यान ओम दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्तः प्रचोदयात या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. नामजप केल्यावर तुमची संकटे दूर करण्यासाठी भगवान दत्तात्रय यांना प्रार्थना करा. त्यानंतर प्राणी आणि पक्ष्यांना खायला द्या. तुमची समस्या पूर्ण होत नाही तोपर्यंत दररोज एकशे आठ वेळा हा मंत्र जप करा. काही दिवसातच तुम्हाला सकारात्मक फळ प्राप्त होईल. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.